नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते उडीद पापडापासून वडी. तर इथं बघा आपण इथं चार आपण पापड घेतलेले आहेत. तर बरोबर चार पापड आपण इथं मोजून घेतलेले आहेत. आता त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला इथं बेसन लागणार आहे. तर एक कप म्हणजे एक वाटी भरून कुठलीही वाटी घ्या तुम्ही, त्या वाटीच्या मापाने आपण इथं बेसन घेतलेले आहे. बेसन चाळून वगैरे घेतलेले आहे आपण. त्यानंतर इथं पाच ते सहा चमचे आपल्याला तांदळाची पिठी लागणार आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला थोडीशी. त्यानंतर बघा हिंग लागणार आहे पाव चमचा, पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आपण, एक चमचा इथं आपण गरम मसाला घेतलाय, हिरव्या मिरच्या तीन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा असं जिरं असं मी हे कुटून घेतलेलं आहे आपण इथं चटणी करून घ्यायची. चवीनुसार मीठ लागणार आहे. इथं जिरे आणि धने आपण भाजून ही बारीक अशी दरदरी बघा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला तळण्यासाठी तेल लागणार आहे, थोडंसं पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता साहित्य सांगून झाले. एक खोलगट आकाराचं भांडे घेतले, त्यामध्ये आपण बेसन घालून घेतलेले आहे. त्यानंतर इथं आपण चार चमचे इथं तांदळाचं पीठ घालून घेतोय की त्याच्यामुळे आपली जी वडी ती छान अशी कुरकुरीत होईल. त्यानंतर इथं आता हिंग पावडर घालून घेतली, पाव चमचा हळद घालून घेतली, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आपण. त्यानंतर आपण इथं जिरे धने भाजून त्याची आबडधोबड अशी पूड तयार केली, ती आपण इथं एक चमचा टाकून घेतली. एक फुल चमचा आपण इथं भरून टाकले, ह्याच्यामुळे जे आपण पापडाची वडी करणार आहे त्याला स्वाद असा छान येणार आहे. त्यानंतर इथं वाटण टाकून घेतले बघा, हिरवी मिरची लसूण जिऱ्याचं वाटण एक चमचा टाकले, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. त्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आपण, चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे आपण. आता सगळं साहित्य आपलं टाकून झालेलं आहे. आता हाताने हे साहित्य आपल्याला छान पिठामध्ये मिक्स करायचंय. तर इथं पिठामध्ये आपण व्यवस्थित हे साहित्य मिक्स करून घेऊया. सगळे मसाले पिठाला व्यवस्थित लागल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ आहे ते घट्टसर असं व्यवस्थित मळून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने बघा आपण हे पीठ आहे ते घट्ट मळून घेतलेले आहे. जास्त पातळ पीठ आपल्याला करायचे नाही. तर पापडाचं पीठ आपलं जे लावणार आहे आपण ते तयार झालेलं आहे. त्यानंतर आता बघा इथं आपण पापड घेतलेला आहे. तर हळूवारपणे बोटाच्या साहाय्याने मधल्यामध्ये आपल्याला ह्या पिठाचा थर द्यायचा आहे. एक जाडसर असा पहिला थर आपण इथं देऊन घेतोय.
तर अशा पद्धतीने जाड असं पीठ लावून घ्यायचे आपल्याला. आळूच्या वडीला पीठ लावतोय त्याच पद्धतीने आपण इथं जाडसर असं पीठ लावून घेतलेले आहे. आता दुसरा पापड आपण त्याच्यावर घालून घेतलेला आहे, त्यालाही आपण त्याच पद्धतीने असं जाडसर पीठ लावून घेऊया. तर पीठ आपलं छान लावून झाले. आता याला थोडे पांढरे तीळ लागणार आहेत, तर आपण इथं पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत त्याच्यावर. त्यानंतर आपण आता तिसरा पापड ठेवलेला आहे. तिसऱ्या पापडाला पण त्याच पद्धतीने आपल्याला पीठ लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण तिसऱ्या पापडाला पण छान असा थर दिलेला आहे. प्रत्येक पापडावर आपण इथं पांढरे तीळ घालून घेतलेत. चौथा पापड आपण ठेवलेला आहे. तर आपण आता इथं चार पापड एकावर एक ठेवून घेतलेले आहेत. चौथ्या पापडाला पण आपल्याला वरून असा पिठाचा छान थर द्यायचा आहे, जाडसर जाडसर असा पिठाचा थर आपण इथं पुन्हा एकदा देतोय. वरून याला आपण पुन्हा एकदा पांढरे तीळ ते टाकून घेतोय. वडी दिसायलाही सुंदर दिसते तिळामुळं आणि खायला पण खमंग लागते. तर अशा पद्धतीने बघा आपण इथं पापड वडी तयार केलेली आहे. आता पुन्हा आपण उरलेल्या पिठामध्ये तीन पापड घेतलेले आहेत. तर त्यासाठी आपण इथं बघा एक पेलाभर पाणी एका पसरट भांड्यात ठेवून घेतलेले. पसरट भांड्यामध्ये पापड येते आपल्याला एक दोन मिनिटं फक्त पाण्यामधनं काढायचे. तर तिन्ही पापड इथं आपण पाण्यामधनं थोडे काढून घेतोय, जे जे करून ते मौसूत असे तयार होतील. तर पापड बघा आपण काढून घेतले. एक नॅपकिन मी इथं बाजूला ठेवलाय, त्या नॅपकिनवर आपण हे पापड ठेवून घेऊया. तर नॅपकिनवर ह्याचं पूर्ण पाणी आपण पुसून घेऊन ह्याला पण इथं आपण पापडाचा इथं पिठाचा थर देऊन घेतोय. ह्याच्यावर पुन्हा एकदा आपण पांढरे तीळ घालून घेतले आणि जी पहिली वडी बनवली त्याच पद्धतीने आपण ही दुसरी वडी पण बनवून घेतोय.
तर अशा पद्धतीने आपण तिन्ही पापडांना ह्या पाप पीठ लावून घेतलेले आहे. छान असे मध्ये आपण इथं पांढरे तीळ भरून घेतलेले. आता सर्व पापडांना आपण पीठ लावून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्याचा रोल बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने हळूवारपणे आपण ह्याचा रोल बनवून घेतलेला आहे. कडेने थोडं आपण इथं पापड येतो दुमडून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण इथं एक रोल बनवला आणि एक अशा पद्धतीने आपण ही वडी बनवलेली आहे. आता चाळण घेतलेली आहे आपण. एक तांब्याभर पाणी कढईला मी तापत ठेवलेले आहे. चाळणीला तेल लावून घेऊन आपण ही वडी त्याच्यामध्ये उकडायला ठेवणार आहे. तेल लावल्यामुळे आपली वडी खाली चिटकली जाणार नाही. अशा पद्धतीने बघा इथं आपण ही पापडाची वडी इथे आता उकडून घेणार आहे. तर कढईमध्ये मी इथं पाणी ठेवले. आता इथं आपण एक दहा मिनिटं ही वडी छान अशी शिजवून घेऊया. दहा मिनिटं झालेत बघा, आता वडी छान आपली शिजलेली आहे. आता थंड होण्यासाठी आपण हिला बाहेर काढून घेऊया. इथं इथं बघू शकता तुम्ही छान अशी वडी शिजलेली आहे आणि थंड पण झालेली आहे. आता ह्याच्या वड्या आपण कापायला घेतोय. तर सुरीच्या साहाय्याने आपल्याला ह्या वड्या कट करून घ्यायच्या. तेल तापायला ठेवलेले आहे कढईला आपण लगेचच. तर वडी कापताना फक्त थंड करूनच कापा, वडी व्यवस्थित अशी कट होती. तर इथं बघू शकता थंड करून वडी जर कापली तर अशा पद्धतीने वडी आपली कट होती. आता रोल पण तुम्हाला मी कट करून दाखवते. तर रोलच्या पण वड्या सुंदर अशा पडल्या जातात. तर इथं बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण ह्या उडदाच्या पापडाच्या वड्या तयार केलेल्या आहेत. आता कढईला आपण इकडे तेल तापायला ठेवले. आता तेलामध्ये जेवढ्या बसन तेवढ्या वड्या मी इथं सोडून घेते. तर पहिल्यांदा आपण चौकोनी वडी ती तळून घेतोय. गॅस थोडा मोठाच ठेवलेला आहे, कारण आपल्याला इथं कुरकुरीत अशी वडी बनवायची. आता वडी दोन्ही साईडने आपल्याला आलटी पलटी करून छान अशी कडक होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची.
तर इथं बघू शकता आपल्या वडीचा कलर आहे तो सुंदर असा झालेला आहे आणि वडी छान तळायला लागलेली आहे. तर दोन्ही साईडने एकसारखी वडी आपण इथं तळून घेतलेली आहे. आता आपण इथं काढायला घेणार आहे. तर इथं बघू शकता वडी दिसता क्षणी खावीशी वाटते अशी ही पापडाची सुंदर अशी आपली वडी तयार झालेली आहे. तर एका ताटामध्ये टिश्यू पेपरवर आपण वडी काढून घेऊ, म्हणजे ह्याचं जास्तीचं तेल आहे ते टिश्यू पेपरला लागून जाईल. त्यानंतर आता इथं गोल वडी आपण तळायला घेतोय. तर गोल वडी पण त्याच पद्धतीने आपल्याला आलटून पालटून इथं तळून घ्यायची. तर दुसऱ्या प्रकारची पण आपली वडी इथे छान अशी तळून झालेली आहे. आता आपण आता त्या पण वड्या इथं काढून घेतोय. तर इथं बघू शकता वड्या आपल्या छान इथं तळून झालेल्या आहेत आता. तर गोल वडी पण तेवढी सुंदर झाली आपली आणि चौकोनी वडी पण तेवढी सुंदर झालेली आहे. अगदी हाताने पटकन अशी बघा वडीचा आवाज येतोय, अशा पद्धतीने कुरकुरीत वडी आपली छान तयार झालेली. एक सहा ते सात दिवस ठेवून तुम्ही ह्या वड्या खाऊ शकता. अशी ही वडी तयार झालेली आहे, चवीला एकदम सुंदर झालेली आहे. तर इथं बघू शकता अगदी डब्याला पण नेऊ शकता तुम्ही किंवा मुलांना डब्यात देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी असा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. खूप सुंदर अशा पापडाच्या वड्या होतात. अगदी सोपा पदार्थ आहे, सहज होणार आहे, पटकन होणार आहे आणि चवीला तेवढाच छान लागणारा हा पदार्थ तयार केलेला आहे. आणि जर आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.